HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज मालेगाव महानगरपालिकेचा 23वा वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं महापालिका कार्यालयातील जी काही कक्ष आहेत याची आवश्यकता होती, त्यामध्ये प्रामुख्याने आस्थापना विभाग यासाठी त्याचं इंटिरियर आणि त्यांना चांगली जागा देऊन त्या कार्यालयाचं सुशोभीकरण, इंटिरियर डेकोरेशन करण्याचं काम आज रोजी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज आपण करतो आहोत. साधारणतः 1.5 वर्षापूर्वी हे काम सुरू झालं होतं आणि अतिशय चांगल्या दर्जाचं आणि चांगल्या उपयोगितेचं हे काम इथं आज संपन्न झालेलं आहे. या कार्यालयामध्ये प्रामुख्यानं आस्थापना विभाग, आस्थापनेचा पेन्शन विभाग, सहाय्यक आयुक्त कर, सहाय्यक आयुक्त सामान्य प्रशासन आणि आस्थापनाचे पर्यवेक्षक आणि त्यांचे सामान्य प्रशासन विभाग आणि त्यांचे साधारणतः एक 22 कर्मचारी यासाठी यांना बसण्याची जागा आहे आणि या पद्धतीची कामं या ठिकाणी होणार आहेत. सर्व सोयींनी असं हे कार्यालय आहे. यामध्ये प्रत्येक डेस्कला कोणतं काम आहे त्या कामाचा बोर्ड इथं लावलेला आहे. फर्स्ट एड बॉक्स इथं आहे. ज्या संचिका वेगवेगळ्या विभागाच्या या कार्यालयाच्या अंतर्गत येतील त्यासाठी चांगले कपाटं इथं तयार करण्यात आलेली आहेत. AC, पंखे, एअरेशन, लाईट, नंतर जे कर्मचारी आहेत किंवा जे ग्राहक किंवा आपले नागरिक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वेटिंगची व्यवस्था आणि त्यांचं काम होण्यासाठी जी सुलभता असेल किंवा पेन्शनर जे मोठ्या संख्येने येत असतात त्यांना अगदी सुरुवातीलाच या कार्यालयात ॲक्सेस देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं आस्थापना विभागाशी संबंधित, पेन्शन विभागाशी संबंधित जी कामं आहेत त्यासाठी हे दालन उपलब्ध आज झालेलं आहे. साधारणतः 1-2 दिवसात या कार्यालयाचं कामकाज या ठिकाणाहून सुरू होईल. नागरिकांनी सुद्धा या बदलाचा हा जो बदल झालेला आहे याची नोंद घ्यावी आणि यानंतर जी काही आस्थापनाविषयक कामं असतील ती या कार्यालयातून होतील. तर आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण याचं उद्घाटन इथं केलेलं आहे. एक चांगलं दालन त्या निमित्तानं आपण महापालिकेच्या एका मुख्य विभागाला आपण आज उपलब्ध करून दिलेलं आहे.
साहेब, हे विभाग उघडण्याकरता सुरुवातीपासूनच आता आम्ही चर्चा ऐकली की तौसिफभाई यांची फार मोठी भूमिका राहिलेली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
साधारणतः प्रशासकीय काळ सुरू होण्या अगोदर तौसिफ शेख यांनी बजेट प्राप्त करून घेण्यापासून तर वर्क ऑर्डर झाल्यानंतर कंत्राटदाराकडून प्रत्येक बाब ही चांगल्या दर्जाची कशी मिळेल यासाठी व्यक्तिशः लक्ष घालून हे काम करून घेतलेलं आहे आणि निश्चितच त्यांच्याच पाठपुराव्यामुळं अगदी वेळेत आणि चांगल्या दर्जाचं आणि सर्व कर्मचाऱ्यांना सोयीचं होईल अशा पद्धतीनं हे कार्यालय आज सज्ज झालेलं आहे.
Thank you.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.